कोण बोलणार कोणी?
आम्ही पीएचडीचे विद्यार्थी आहोत. आता मी दोन वर्ष दुसऱ्या वर्षाला आहे. कृषीमध्ये माझी पीएचडी चालू आहे. तरी सरकारने आजपर्यंत तेवीस चोवीस व चोवीस पंचवीस ची जाहिरात काढली नाही. हे सरकार फक्त विद्यार्थ्यांच्या परीक्षा, विद्यार्थ्यांच्या आर्थिक स्थितीच्या परिस्थिती सगळं व्यवस्थितपणे हँडल करत नाहीये. तरी आमच्या पूर्ण विद्यार्थ्यांची एक मागणी आहे की लवकरात लवकर जाहिरात प्रसिद्ध करावी, त्याचबरोबर सरसकट देण्यात यावी व तेवीस चोवीस व चोवीस पंचवीस बॅचची सरसकटपणे पूर्णपणे लवकरात लवकर तात्काळ निर्णय घेऊन जाहिरात प्रसिद्ध करावी. प्लीज विद्यार्थ्यांना वेठीस नका धरू. आज विद्यार्थी या सरकारवर रस्त्यावरती उतरले आहे, रस्त्यावरती मरू आम्ही, पण fellowship घेतल्याशिवाय आम्ही निघून जाणार नाही.
या नाव काय तुमचं?
माझं नाव विश्वजित काळे आहे. मी पीएचडी स्कॉलर आहे ॲग्रिकल्चर विद्यापीठामध्ये. माझं म्हणणं आहे, या देशामध्ये जर का त्या ठिकाणी कलाम असतील किंवा स्वामीनाथन असतील, आपले जे मोठे शास्त्रज्ञ आहेत, यांच्यासारखे जर का विद्यार्थी पुन्हा घडले पाहिजे, यांच्यासारखे संशोधक घडले पाहिजे, त्यासाठी तुम्हाला संशोधनासाठी fellowship दिली पाहिजे. हे सरकारची जबाबदारी आहे, कुठलाही उपकार नाही.
नाव काय तुमचं?
मी अरुण मते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात पीएचडी करतो. या ठिकाणी maharashtra सरकारचा अनागोंदी कारभार इथे चाललेला आहे. त्या ठिकाणी त्यांनी समान धोरण आम्ही सगळ्या संस्थासाठी आणतो, म्हणजे sarthi, barti, mahajyoti, टार्टी या संस्थासाठी समान धोरण आणण्याची गोष्ट ते करतात. मग हे समान धोरण आपण कधी आणणार आहात? विद्यार्थ्याची फसवणूक आपण बंद करा आणि या ठिकाणी समान धोरण जर आणायचं असेल तर ते तात्काळ आणा. विद्यार्थ्यांना सरसकट fellowship मिळाली पाहिजे. अशा अनेक
मी पीएचडी स्कॉलर आहे पीडीकेव्ही अकोलामधून. आम्ही विद्यार्थिनी असून आमच्या घरातल्याशी समाजाशी भांडून इथे आलेलो आहे. नुसता पैशासाठी नाही, उत्तम दर्जाचं शिक्षण झालं पाहिजे. आणि एक मुलगी म्हणून मला असं वाटतंय की सरकारनं जागं झालं पाहिजे, सगळी दुःख बघितले पाहिजेत. घरातल्या एवढ्या अडचणी सोडून प्रत्येक गोष्टीत भीक मागितल्यासारखं वाटतं. आम्हाला वाटतं आमच्या हक्काचा पैसा मिळालाच पाहिजे आणि तो ह्या सरकारने दिलाच पाहिजे. त्याच्यासाठी आमचा लढा आहे.
नमस्कार, मी घुगे बाळासाहेब, मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी, पीएचडी स्कॉलर. तर या सर्वप्रथम या सरकारचा निषेध करतो किंवा जाहीर निषेध करतो की गेली दोन वर्ष झाले या सरकारने ऍड काढलेलं नाहीये. विद्यार्थ्यांचं संशोधन थांबलं तर सरकार काय करणार आहे? तर माझा सरकारला प्रश्न आहे की तेवढ्या लवकरात लवकर तुम्ही ऍड करा, नाहीतर आम्ही आंदोलन करून आम्ही हे करणार आहोत.
जे काही maharashtra शासनानं आतापर्यंत मागच्या तीन वर्षांपासून बार्टीची fellowship ची जी काही जाहिरात आहे ती काढलेली नाहीये. सारथीची मागच्या दोन वर्षापासून जाहिरात काढली नाहीये. मागच्या वर्षभरापासून महाज्योतीची जाहिरात काढलेली नाहीये. या सगळ्या मागण्यांना घेऊन आम्ही सर्व विद्यार्थी आज इथं आंदोलन करत आहोत. कुठल्याही परिस्थितीमध्ये शासनानं ही जी काही जाहिरात आहे ही जाहिरात लवकरात लवकर काढणं अपेक्षित आहे आणि जोपर्यंत ही जाहिरात काढली जाणार नाही तोपर्यंत आंदोलन अधिक तीव्र होईल.
कोणत्या कोणत्या मंत्रालयाकडे तुमची मागणी आहे? कोणते मंत्रालय, कोण मंत्री आहे?
ही ही जी काही मागणी आहे संपूर्ण एक म्हणजे जे काही शिक्षण मंत्री आहेत चंद्रकांत दादा पाटील असतील, त्याचबरोबर सारथीचे संचालक जे काही अजितदादा पवार असतील, हे दोन मुख्यमंत्री, अर्थमंत्री, हे जे काही संस्था आहे barti sarthi mahajyoti, सामाजिक न्याय मंत्री असतील, तर यांचं असं म्हणणं आहे की maharashtra शासनाकडे पैसा नाहीये, शासन पैसे देत नाहीये, हजारो कोटी रुपयाचे भ्रष्टाचार होतात, इकडे तिकडे पैसे उधळले जातात आणि संशोधन करणाऱ्या विद्यार्थ्यांना का पैसा नाही हा आमचा सवाल आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये maharashtra शासनानं सर्व जे काही संस्था आहेत, mahajyoti, barti, sarthi, आरटी या सर्व संस्थांची जाहिरात लवकरात लवकर काढावी अशी आमची मागणी आहे. आणि जोपर्यंत जाहिरात निघत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही, हा इशारा maharashtra शासनाला आम्ही देऊ इच्छितो.
खुल्या प्रवर्गासाठी अमृत योजना सुरू केलेली आहे, परंतु आजपर्यंत अमृत योजनेनं पीएचडी धारकांसाठी fellowship चालूच केलेली नाही. तरी माझी विनंती सरकारला आहे की सर्वांसाठी पीएचडी fellowship सुरू करण्यात यावी.
आज तीन वर्ष झाली सगळे पीएचडी संशोधक विद्यार्थी आलेले आहेत आणि ऍडमिशन झाल्यापासून सुद्धा आम्हाला
अमृत ही जी संस्था आहे त्यांनी लवकरात लवकर अमृत संस्था जी आहे ज्यांनी आजपर्यंत एकही fellowship साठी ऍड काढलेली नाही. संशोधक विद्यार्थ्यांसाठी जी संस्था आहे अमृत, खुल्या वर्गातील विद्यार्थ्यांसाठी त्यांनी लवकरात लवकर ऍड काढून जे संशोधक विद्यार्थी आहेत त्यांना पीएचडी fellowship द्यावी ही सरकारला विनंती आहे. अन्यथा आमचं आंदोलन आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे.
मी या मीडियाच्या माध्यमातून या maharashtra सरकारला सांगू इच्छितो की sarthi barti mahajyotiची दोन वर्षापासून fellowship बंद आहे आणि संशोधक विद्यार्थ्यांचे सगळं संशोधन बंद आहे. तर maharashtra शासनाला माझी विनंती आहे की त्वरित त्यांनी maharashtra सरकारने दोन वर्षाची जे fellowship आहे ते त्वरित चालू करावी. शिक्षणाचा यांनी खेळ खंडोबा लावलेला आहे तो थांबवावा आणि खाजगीकरण बाजारीकरण हे थांबवावं शिक्षणाचं. आणि शिक्षण हे क्रिमिनलचे सगळे मुलं आहेत, पीएचडी संशोधक विद्यार्थी, यांना न्याय द्यावा, अन्यथा याचा मोठा आपण महाराष्ट्रभर याचं आंदोलन करण्यात येईल असं मी यांना सांगतो. धन्यवाद.
तुमची मागणी मान्य झाली नाही तर पुढची भूमिका काय आहे?
जोपर्यंत मागणी मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही गुडलक चौक जो आहे त्या गुडलक चौकामध्ये धरणे सुरू करणार आहोत. आणि शासनाने आत्ताच याची गांभीर्याने दखल घ्यावी. जर ही मागणी मान्य झाली नाही तर हे आंदोलन जे आहे ते आंदोलन एक जनतेचं आंदोलन झाल्याशिवाय राहणार नाही. सावित्रीबाई फुले pune विद्यापीठातून आम्ही आता निघालेलो आहोत आणि हा मोर्चा जो आहे हा मोर्चा थेट गुडलक चौकामध्ये जाईल आणि तिथंच आम्ही ठाण मांडून बसणार आहोत. म्हणून शासनाने गांभीर्याने याची दखल घेणं गरजेचं आहे.
तुम्ही सगळ्या विद्यार्थ्यांना काय आवाहन कराल?
आम्ही विद्यार्थ्यांना असं आवाहन करू इच्छितो की हा केवळ संशोधक विद्यार्थ्यांचा मुद्दा नाहीये. वेगवेगळे जे काही fellowship आहे, शिष्यवृत्ती आहे, या वेळोवेळी शासन रोखून धरते, त्याच्यातून विद्यार्थ्यांचं मोठं नुकसान होते. म्हणून सर्व विद्यार्थ्यांना आमची विनंती आहे की संशोधक विद्यार्थ्यांच्या पाठीमागे आपण उभे राहणे हे गरजेचं आहे. म्हणून इतर जे काही पुण्यातले विद्यार्थी आहेत, महाराष्ट्रातले विद्यार्थी आहेत, महाराष्ट्रातले नागरिक आहेत, या सगळ्यांनी या आंदोलनामध्ये सहभागी होण्याचं आव्हान आम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून करत आहोत.
तुमच्या सोबत कुठली राजकीय पार्टी दिसत नाही, राजकीय सपोर्ट नाहीये, काय सांगाल त्याबद्दल?
वेगवेगळ्या हे विद्यार्थ्यांचं आंदोलन असल्यामुळं वेगवेगळ्या राजकीय पक्ष असतील, वेगवेगळ्या राजकीय संघटना असतील, त्यांनी आम्हाला पाठिंबा जाहीर केलेला आहे आणि भविष्यामध्ये देखील जे कोणी आम्हाला समर्थन देतील त्यांचं आम्ही जाहीर स्वागत करू. परंतु आता हे जे आंदोलन आहे हे आंदोलन विद्यार्थ्यांच्या नेतृत्वाखाली होत आहे.
भाजप भाजपचं सरकार हे फडणवीस आहेत आणि असं बोललं जातं की फडणवीस हे विद्यार्थ्यांचे एकदम पालन करते आहे, विद्यार्थ्यांना ते कधी पण कामी येतात असं बोललं जातं. एक हुशार म्हणून त्यांचं हुशार आहेत असं म्हणून बोललं जातं फडणवीस, याबद्दल तुमचं काय मत आहे?
असं जर असतं, तुम्ही जे आता म्हणते फडणवीस साहेब जर एवढे हुशार असते तर यांनी आम्हाला मोर्चा करण्याची वेळ आणून दिली नसती. त्यांनी आमची जे काही fellowship ची जाहिरात आहे ती जाहिरात त्वरित काढली असती. परंतु या मोर्चाच्या माध्यमातून असं दिसतंय आपल्याला की विद्यार्थ्यांच्या हिताचं कुठलंही काम होत नाहीये. संशोधक विद्यार्थ्यांना उलट संशोधक विद्यार्थ्यांना तुम्ही काय पीएचडी करून दिवे लावणार का अशा सर्वांच्या वल्गना मंत्र्यांकडून केल्या जातात. त्या मंत्र्यांना आपण चांगलं कसं म्हणू शकतो? आणि खरंच फडणवीस साहेब जर एवढे चांगले मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील तर त्यांनी ताबडतोब जाहिरात काढावी ही आमची मागणी आहे. आणि ती शिक्षक fellowship जी काय आहे ती सरसकट सर्व संस्थांच्या विद्यार्थ्यांना नोंदणी दिनांकापासून मिळाली पाहिजे, ही आमची विद्यार्थ्यांची मागणी आहे.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमचं काय धोरण असणार आहे? निवडणुका आणि नगरपालिकेच्या निवडणुका येणार आहेत.
आम्ही सर्वसामान्य विद्यार्थी आहोत, आम्ही संशोधक विद्यार्थी आहोत. आमची मागणी आहे की fellowship मिळाली पाहिजे आणि ज्यांना आमची मागणी मान्य करायची नसेल त्यांना विद्यार्थी म्हणून, युवक म्हणून निवडणुकीमध्ये ताकद दिसूनच येणार आहे. परंतु आमची अशी मागणी आहे की त्या maharashtra शासनानं कोणत्याही गोष्टींचा आडमुठेपणा न करता सरसकट विद्यार्थ्यांना fellowship द्यावी अशी आम्ही मागणी करतो.
आता बघा, आता आम्ही विद्यार्थी रस्त्यावर आलोय, कारण की गेल्या दीड वर्ष झाले सरकारने कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही. sarthi असेल, barti असेल, माझी असेल. आता मी एक परभणी विद्यापीठातील ॲग्रिकल्चरचा विद्यार्थी आहे, सेकंड इयर पीएचडी करतोय. दीड वर्ष झाले कोणत्याही प्रकारचे fellowship नसल्यामुळे आता माझ्या घरून तर स्वतः परिस्थिती अशी नसताना मी पीएचडी करतोय. त्या पद्धतीनं ज्या सरकारने विद्यार्थ्यांना पूर्णपणे रस्त्यावर आणले त्या सरकारचा पूर्णपणे आम्ही विद्यार्थी म्हणून निषेध करतोय इथं. त्यामुळे मी म्हणून सरकारला विनंती करतो त्यांनी लवकर लवकर तात्काळ विद्यार्थ्यांची कोणतीही परीक्षा न पाहता लवकरात लवकर आणि
कट कर, फोन कट कर.
आमच्या प्रश्नाचं उत्तर द्यावे. आम्ही कोणत्याही प्रकारची जी आर काढल्याशिवाय आम्ही आज इथून pune हे शहर सोडणार नाही. जोपर्यंत जी आर निघणार नाही तोपर्यंत Pune शहर निघणार नाही. बाय.
तुम्ही लोकांची अडवणूक करताय, रस्ते अडवून फसवणूक म्हणजे रस्ते रस्ते अडवून तुम्हाला लोकांना त्रास द्यायचा आहे का?
अहो, आम्हाला त्रास होतो, आम्ही आम्हाला विद्यार्थ्यांना, संशोधक विद्यार्थ्यांना त्रास होतो. पैसे नाही आहेत विद्यार्थ्यांकडे, fellowship मिळत नाहीये. आज जर तुम्ही पाहिलं, आज आपण जर पाहिलं तर हा सावित्रीबाई फुले pune विद्यापीठापासून आम्ही निघालेलो आहोत. हा मोर्चा इथपर्यंत आलाय. कोणत्याही नागरिकाला, कोणत्याही व्यक्तीला आतापर्यंत त्रास झालेला नाहीये. आम्ही गुडलेट चौकामध्ये बसू, तिथेही कोणत्याही नागरिकाला, कोणत्याही व्यक्तीला त्रास होणार नाही. अगदी शिस्तबद्ध पद्धतीने आमचं हे आंदोलन सुरू आहे. maharashtra शासनाला जर एवढं वाटतंय की कोणत्याही व्यक्तीला त्रास होऊ नये, कोणत्या नागरिकाला त्रास होऊ नये, तर लवकरात लवकर fellowship ची जाहिरात, लवकरात लवकर fellowship चा जी आर शासनानं काढला पाहिजे.
एबीव्हीपी वाले कधी मोर्चा काढत नाही, आंदोलन करत नाही, लोकांना त्रास देत नाही, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
कोणतीही विद्यार्थी संघटना असू द्यात, सर्व विद्यार्थी संघटनांना आमचं आव्हान आहे, सर्व राजकीय पक्षांच्या नेत्यांना आमचं आव्हान आहे की ही विद्यार्थ्यांची मागणी आहे आणि या विद्यार्थ्यांच्या मागणीला मग कोणती संघटना असो, कोणताही पक्ष असो, आपण समर्थन द्यावं आणि ही मागणी पूर्ण करून घेण्यासाठी आपणही विद्यार्थ्यांच्या या लढ्यामध्ये सहभागी व्हावं असं आव्हान आम्ही सर्व प्रकारच्या सर्व पक्षांना, सर्व संघटनांना विद्यार्थी म्हणून करत आहोत.
पोलिसांचं, प्रशासनाचं तुम्हाला सहकार्य मिळतंय का या बाबतीत?
प्रशासनाचं, पोलीस प्रशासनाचं सर्वतोपरी आम्हाला समर्थन मिळतंय, चांगलं सहकार्य मिळतंय आणि आम्ही आशा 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 व्यक्त करतो की आमची जी काही मागणी आहे ही मागणी जोपर्यंत पूर्ण होणार नाही तोपर्यंत अशा स्वरूपाचं सहकार्य पोलीस प्रशासनाचं असेल आणि शासन देखील आम्हाला सहकार्य करून आमची मागणी मान्य करेल असा आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.
तर अशा प्रकारे विद्यार्थ्याची जी मागणी आहे त्या मागणीला या ठिकाणी वारंवार वारंवार मोर्चे काढावे लागतात. या ठिकाणी वारंवार मोर्चे काढताय तुम्ही, वारंवार आंदोलने करताय, त्याचा काही फरक पडतोय का?
हो, मागच्या सतरा अठरा दिवसापासून सारथीच्या समोर आंदोलन सुरू होते. त्याच्यानंतर maharashtra तले सर्व जे काही संशोधक विद्यार्थी आहेत, मग ते barti, mahajyoti, आरटी या sarthi हे सगळेच विद्यार्थी एकत्र आलेले आहेत. शासन आमच्याकडे दुर्लक्ष आतापर्यंत करत होतं, परंतु या मोर्चाच्या नंतर त्यांच्या लक्षात आलेलं असेल की कशा पद्धतीने विद्यार्थ्यांचा रोष, त्या या रोषाला शासनाला सामोरं जावं लागेल. आम्ही आज मोर्चा करून करत इथपर्यंत आलेलो आहे.
जर शासनाने ही मागणी जर मान्य केली नाही तर शासनाला याची कल्पना आहे की सतरा अठरा दिवस आम्ही उभा उपोषण करू शकतो, तर जोपर्यंत मागणी मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही लढू शकतो. हा इशारा शासनाला या निमित्ताने.